News one Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. रेंगाळलेल्या पुलाच्या रुंदीकरणाच्या कामामुळे लोकांची समस्या आणि वाहनांची झालेली कोंडी व बातमीच्या माध्यमातून उठवलेला आवाज विचारात घेऊन एच पी एम कंपनीने मरगळ झटकून केज शहराच्या अगदी बगलेत असलेला हा केजडी नदीवरील पूल लवकरात लवकर बांधून पूर्ण करण्यासाठी आता कामाची गती वाढवली आहे. सध्या रात्री देखील हे काम चालू असल्याने हा केजडी नदीवरील पूल लवकरच वाहतुकीसाठी खुला होणार आहे. हे काम अनेक महिन्यांपासून रेंगाळत चालू होते. यामुळे या पुलावर वाहतुकीची मोठी कोंडी होत होती. पादचाऱ्यांना जीव मुठीत घेऊन या पुलावरून ये जा करावी लागत होती. तसेच पुलामध्ये रस्ता खराब असल्याने अनेक अपघात या पुलावरून होत होते. पादचारी यांचेही अपघात झाले आहेत. कधी कधी तर दर पाच मिनिटाला देखील अपघात झाल्याचे पाहायला मिळत होते. कामामध्ये सातत्य नसल्याने अनेक महिन्यांपासून पुलाच्या रुंदीकरणाचे काम पूर्ण होत नव्हते. यासाठी आंदोलन झालेले आहेत, परंतु कासव गतीने चालू असलेले हे काम पूर्ण होत नव्हते. मागील काळात या एवढ्याशा पुलासाठी अनेक वर्ष टोल लावण्यात आला होता. त्यामुळे तेव्हापासून चर्चेत असलेला हा पूल सध्या देखील काम लवकर पूर्ण होत नसल्याने चांगलाच चर्चेत आला होता. यामुळे लोकांमधून कमालीची नाराजी देखील व्यक्त केली जात होती. म्हणून आम्ही देखील मागील आठवड्यात न्यूज वन महाराष्ट्राच्या माध्यमातून या पुलाच्या ठप्प झालेल्या कामावर आवाज उठवून याबाबतचे वास्तव मांडण्याचा प्रयत्न केला होता. त्याची दखल घेऊन तातडीने संबंधित यंत्रणेने दुसऱ्याच दिवशी पुलाच्या कामाला सुरुवात केली. तेव्हापासून अगदी रात्री देखील लाईट लावून हे काम चालू ठेवले आहे. यामुळे सदरील काम आता अंतिम टप्प्यात आले असून लवकरच हा पूल वाहतुकीसाठी रुंदीकरणासह सुरू होणार आहे. याचा आनंद केज शहरवासीय यांच्यासह वाहन चालकांना देखील होत आहे. दोन्ही बाजूला भिंती तयार करून बाजूचे खड्डे भरून घेतले जात आहेत. अगदी शेवटच्या टप्प्यात आता हे काम आलेले आहे. यामुळे या ठिकाणी होणारी गैरसोय लवकरच थांबणार आहे. संबंधित यंत्रणेने सध्या चालू केलेले हे नॉनस्टॉप काम पाहून लोकांनी सुटकेचा श्वास सोडला आहे. न्यूज वन महाराष्ट्राकरिता रामदास तपसे, केज.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.